नमस्कार. आता सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये घरामध्ये कुबट वास येतो किंवा मग फरशी पायांना अशी ओलसर किंवा चिकट लागते. घरामध्ये मच्छर, माशा, चिलटं हे होतात पावसाळ्यामध्ये किंवा मग पावसातून आल्यानंतर शूज, सॉक्स हे ओलं होतात, त्याचा वास येतो किंवा कपड्यांचासुद्धा पावसाळ्यामध्ये व्यवस्थित सुकत नसल्यामुळं वास येतो. तर ह्या सगळ्या समस्यांसाठी आपण आज काही घरगुती उपाय बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण बघूया घरामध्ये पावसाळ्यामुळे असा कुबट वास येतो तर त्याच्यासाठी मी काय करते. तर इथे मी कम्फर्टचं लिक्विड घेतले जे की आपण पावसाळ्यांमध्ये कपड्यांसाठी वापरतो आणि औषधाच्या बॉटलचं एक झाकण घेतलं, त्याच्यामध्ये कापूस ठेवला आहे थोडासा आणि त्याच्यावरती हे लिक्विड टाकणार आहे. या लिक्विडचा खूप छान वास आहे आणि शिवाय फ्रेशसुद्धा वाटतं घरामध्ये. तर हे थोडंसं लिक्विड मी या कापसावरती टाकून घेतलंय आणि हे आता घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं कुठेतरी. याच्यामुळं अगदी दिवसभर किंवा रात्रीसुद्धा खूप छान फ्रेश असा सुगंध दरवळतो. तर हा उपाय घरातील कुबट वास घालवण्यासाठी नक्की करा. तर आता पावसाळ्यामुळे बाहेरून मुलं शाळेतून आली किंवा बाहेरून आपण आलो तर शूज, चप्पल हे ओले असतात, सॉक्ससुद्धा ओले होतात. त्याच्यामुळं शू रॅकमध्ये खूप घाण वास येतो सॉक्सचा, शूजचा. तर त्याच्यासाठी औषधाच्या बॉटलचं झाकण घेतलं, त्याच्यात कापूस ठेवला थोडासा आणि जो कोणता परफ्यूम सेंट असेल तुमच्याकडे त्याच्यावरती थोडंसं स्प्रे करायचं आणि हे झाकण शू रॅकमध्ये ठेवून द्यायचं. याच्यामुळं शूज आणि सॉक्सचा स्मेल येत नाही आणि औषधाच्या बॉटलच्या झाकणाचा वापरसुद्धा होतो. तसंही आपण काम संपलं की ते कचऱ्यात फेकतो, त्याच्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करू शकता. नंतरचा उपाय म्हणजे पावसाळ्यामध्ये कपडे वाळत नाहीत. स्टँडवरती आपण कपडे सुकायला घालतो पण गॅलरीत वगैरे ठेवलं तर त्याला पाऊस लागतो म्हणून आपण रूममध्ये ठेवतो आणि फॅन दिवसभर चालू ठेवतो. त्यामुळं काय होतं की घरामध्ये फरशीसुद्धा गार पडते, थंड लागतं आणि शिवाय लाईट बिलही येतं. तर काय करायचं, संध्याकाळी झोपतेवेळी स्टँड रूममध्ये ठेवायचं, आपण झोपतेवेळी फॅन लावतोच, त्यामुळं रात्रभर कपडे हवेने सुकतात आणि लाईट बिलही जास्त येणार नाही.
तर आता पुढचा उपाय म्हणजे पावसाळ्यामध्ये बाथरूमजवळच्या ज्या मॅट असतात त्या सारखं सारखं पाय पुसतो, ओल्या होतात आणि लवकर सुकतसुद्धा नाहीत. तर त्याच्यासाठी अशा प्रकारच्या मॅट घ्या जेणेकरून त्यामध्ये पाणी सोक होईल, जास्त ओल्या लागणार नाहीत आणि खालच्या साईडने त्याला थोडंसं ग्रीप असतं जेणेकरून पाय पुसल्यानंतर मॅट सरकत नाही. ओलसरपणामुळं मॅट पायाखालून सरकते किंवा पाय घसरून पडण्याचे चान्सेस असतात, म्हणून मग खालच्या साईडने थोडंसं ग्रीप असलेल्या मॅट घ्या, डीमार्टमध्ये सहज मिळतात. आता पावसाळ्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे कपडे सुकत नाहीत आणि कपड्यांचा खूप खराब वास येतो सुकत नसल्यामुळं. तर त्याच्यासाठी मशीनमध्ये धुवा किंवा हाताने धुवा, जेव्हा आपण कपडे पिळतो तेव्हा हे कम्फर्टचं लिक्विड एक झाकण टाका कपड्याच्या अंदाजानुसार. खूप छान स्मेल येतो कपड्यांचा, अजिबात ओलसर कुबट वास येत नाही. त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे बेसिनमध्ये आपण भांडी वगैरे धुतो तर तिथे जी काही भांडे धुतल्यानंतर घाण असते ती पाईपमध्ये अडकते, तिथून स्मेल येतो किंवा मग मच्छर चिरट होतात. तर काय करायचं आहे त्याच्यासाठी एका मग्ग्यामध्ये पाणी घेतले, हे आहे ड्रेनेक्स, जे की पाईप पूर्ण क्लीन होतो आपोआप, पाईप काढून धुवायची स्वच्छ करायची गरज नाही. तर हे लिक्विड दुकानामध्ये डीमार्टमध्ये सहज मिळतं. तर हे लिक्विड अर्ध्या मग पाण्यामध्ये टाकायचं आणि हे पाणी बेसिनमध्ये ओतायचं. पण हे कधी करायचं आहे, संध्याकाळी झोपतेवेळी करायचं, कारण हे लिक्विड टाकल्यानंतर याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. त्याच्यामुळे संध्याकाळी झोपतेवेळी हे ओतायचं, सकाळपर्यंत पाईप पूर्ण घाण निघून क्लिअर होतो. जे पाईप क्लिअर असेल तर तिथे मच्छर येत नाहीत किंवा मग घाण तिथून वाससुद्धा येत नाही. तर हा उपाय नक्की करा. आता पावसाळ्यामुळे वातावरण दमट असतं, त्याच्यामुळे मग फरशी पायांना चिकट ओलसर लागते कितीही स्वच्छ साफ केली तरी. तर त्याच्यासाठी फरशी पुसायच्या पाण्यामध्ये मी थोडीशी कपडे धुवायची पावडर टाकते आणि डेटॉल टाकते. डेटॉलमुळं मच्छर माशा येत नाहीत आणि कपडे धुवायच्या पावडरमुळं फरशी स्वच्छ होते आणि पायाला चिकट लागत नाही. त्यामुळं कपडे धुवायची पावडर आणि डेटॉल फरशी पुसायच्या पाण्यामध्ये नक्की टाका. आता पुढचा उपाय म्हणजे मच्छर माशा चिलटं याच्यासाठी आहे. त्याच्यासाठी एक तमालपत्र घ्यायचं, त्याच्यावर 4 ते 5 लवंग टाकायच्या आणि भीमसेनी कापूर टाकायचा आणि हे जाळायचं आणि पूर्ण घरामध्ये फिरवायचं. याच्यामुळे मच्छर माशा येत नाहीत आणि शिवाय भीमसेनी कापूर जाळलेला घरामध्ये चांगला असतो, निगेटिव्हिटीसुद्धा येत नाही. तर हा उपाय संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे दिवस मावळता दिवा लावतो तेव्हा करू शकता.
या वासामुळं मच्छर अजिबात येत नाहीत. तर हे होते पावसाळ्यातील ओलसरपणा, कुबट वास कमी करण्याचे उपाय. तुम्ही सुद्धा या पावसाळ्याला हे उपाय करून बघा, नक्की फरक जाणवेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.